टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा नमस्कार साहेब, शिंदे बोलतो मी.
नमस्कार.
बार्शीहून बोलतो साहेब मी.
बर.
साहेब काय झालेलं आहे,
हं,
गेल्या वर्षी माझा ऊस त्या पंढरपूरला गेलेला आहे.
हं.
ऊसाचं बिल पण जमा झालं आहे आणि ऊसाचा दुसरा हप्ता बी जमा झाला. हॅलो.
बोला बोला, नाव काय म्हणलं तुमचं?
ज्ञानेश्वर शिंदे.
ज्ञानेश्वर शिंदे का?
हा, बार्शीहून बोलतोय.
बर.
हा, ऊसाचं बिल बी जमा झालं
हां.
आणि ऊसाचा पहिला बी हप्ता जमा झाला, दुसरा हप्ता जमा झालेला
बर.
नाही. झाला ती दुसऱ्याच्या अकाउंटवर जमा झालेला
बर.
आहे. ती काय त्यांना फोन करून करून आता जवळजवळ 4-5 महिने झालं,
बर.
देतो देतोच म्हणते ती.
कोण?
ती कारखान्याचे साहेब.
बर.
त्यांच्याकडून काय झालं साहेब? हॅलो. हॅलो.
हॅलो.
हा साहेब, त्यांच्याकडून काय झालं सांगू का?
बोला ना दादा, ऐकतोय मी, बोला, पूर्ण स्पष्ट माहिती द्या मला, पूर्ण बोला.
RTGS करताना दुसऱ्याच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर झाले तर माझं.
बर.
मग मी त्यांना मागितलं तर ती म्हणते आता बघू देतो.
बर.
आता जवळजवळ 5 ते 5 महिने झालं. मग 2-3 दिवस कारखान्यावर जाऊन बी आलो.
बर.
हां, त्या साहेबांना बी बोललो, MD साहेबाला बी. मग ती देतो देतोच म्हणते आता काय.
किती किती एकर ऊस आहे तुमचं?
हां,
ऊस ऊस किती एकर घातला म्हणतो?
ऊस माझा किती ऊस 2 एकर होता माझा गेलेला.
2 एकर ऊस होतं, बरोबर. बर.
हां, बिल जमा झाला, बिलाचं काय अडचण नाही.
बिल जमा झालं.
हां, दुसरा हप्ता, पहिला हप्ता बी जमा झालेला आहे.
बर.
आणि दुसरा हप्ता जी माझ्या अकाउंटवर जमा व्हायचा ती दुसऱ्याच्या, त्यांच्याकडून नजर चुकीनं दुसऱ्याच्या अकाउंटवर पैसे ट्रान्सफर झालं.
कसं काय?
काय म्हणतात, त्या कारखानेवाल्याची चूक आहे, ते बँकेवाल्याची. बँकेतनं बी जाऊन आलो साहेब मी.
मग त्यांची चुकी आहे ना?
हां, त्यांची चूक आहे. बँकेतनं बी जाऊन आलो. मग ती बँकेवाली म्हणली, बँकेवाली काय म्हणली, ती कारखान्याची चूक आहे म्हणली, ती काय आमची चूक नाही, त्यांनी आम्हाला लेटर द्यायला पाहिजे म्हणले.
पहिला
ती लेटर आम्हाला दिलेलं नाही म्हणले, त्यांनी सांगितलंच नाही म्हणले आम्हाला.
बर.
मी आता जवळजवळ बँकेतनं जाऊन एक 15-20 दिवस झालं तिथनं आलो बँकेतनं.
बर.
आणि ते परत बँकेतल्या कारखान्यातल्या साहेबाला फोन केला ना, ती म्हणते तर पाठवतो म्हणते ती.
बर.
हां, पाठवतोच म्हणते ती.
पहिला हप्ता पडला, दुसरा हप्ता पडला, तिसरा हप्ता कसं काय पडत नाही?
नाही नाही, पहिला हप्ता जमा झाला, दुसरा जमा झालेला नाही.
दुसरा जमा झाला नाही का?
हां, ते RTGS करताना त्यांच्याकडून दुसऱ्याच्या एक इथलं गावातलंच माणूस आहे, आमच्या गावातलंच माणूस आहे इथलं, त्याच्याच अकाउंटवर पैसे ट्रान्सफर झाले. तर ती काय आता त्याच्या अकाउंटला पैसे नाही तर ती काय ती नाही.
तुम्ही जाऊन एकदा चौकशी करायची ना.
मी दोनदा साहेब जाऊन आलो तिथनं कारखान्यावरून.
बर.
हां.
काय झालं मग?
ते काय बँकेवाले म्हणले आमचं काय नाही, त्या कारखान्याला लेटर द्यायला लागतंय म्हणले.
हं.
मग बँकेतनं जाऊन मी फोन केला तिथं.
बर.
बरोबर म्हणले ते लेटर देतो म्हणले आम्ही.
लेटर देतो म्हणले.
हां, आता देव जाऊन बी 15-20 दिवस झालं.
हं, हं. 15-20 दिवस झालं का जाऊन? बर.
आता जवळजवळ साहेब 4-5 महिने झालं, म्हणजे त्यांना फोन करतोय सारखं मी, MD साहेबाला फोन करतोय, तिथले त्या म्हणजे अकाउंट विभागाला फोन करतोय,
बर.
तिथले ते विठ्ठल शुगरचे ते PA साहेब आहेत त्यांना बी फोन केलता.
हं.
ते जमा करतो म्हणते, ते जमाच करतो म्हणते. आता किती दिवस झालं, 5 महिने झालं.
हं.
आता काय कोणाला बोलावा?
ए मादरचोद. हॅलो.
हा बोला की साहेब.
मला एक सांगा दादा, तुम्ही तुमच्या काय नावानं तुमचं ऊस घातलं होतं?
माझ्याच नावानं, ज्ञानेश्वर भगवान शिंदे.
बर. आणि तुमच्याच अकाउंटवर पैसे पडत होते बरोबर?
हा, माझ्याच अकाउंट पडत होतं.
कुठला कारखाना?
विठ्ठल शुगर, गुरसाळे.
गुरसाळे का?
हां.
बर बर. मग कुठं कुठं जाऊन चौकशी केलं तुम्ही तिथे?
कारखान्या साईडला गेलो ते कारखान्याच्या ऑफिसवर.
बर.
ते म्हणले गेलेत म्हणले दुसऱ्याच्या अकाउंटवर गेलेत म्हणले.
हं.
हा, माझं पासबुक बी घेऊन गेलतो तिथं.
हं.
ती म्हणलं, मी म्हणलं माझ्या अकाउंटवर जमा झालेलं नाही तर बघा म्हणले तर साहेब पासबुक आहे का, एंट्री मारून गेलो तुम्ही.
हं.
त्यांना दावलं, ते म्हणले नाही बाबा, त्यांनी चेक केलं, ते म्हणले बरोबर आहे म्हणले, गेलते दुसऱ्या अकाउंटवर गेलेत म्हणले.
तुम्हीच ऍक्शन घ्यायचं ना. माझे पैसे दुसऱ्याच्या अकाउंटवर कसं कसं काय टाकलो तुम्ही? का बरं टाकलो? विचार आहे का ना तुम्ही? तुम्हाला विचारात पूर्ण अधिकार आहे ना.
मग ती झाले म्हणतात की चुका आम्ही टाकतो म्हणते ते, आता कधी टाकते काय माहीत.
हा, मग टाका म्हणायचं, माझे पैसे आहे, माझ्या स्वतःच्या माझ्या मेहनतीचे पैसे आहे म्हणायचं. लोकांचे 12 भानगडी करून व्याजबट्टी करून लोकांचे पैसे घेतला मी. रानात पूर्ण ऊस घातला तुम्हाला तो व्याजाने पैसे घेऊन.
बोललो साहेब त्यांना काय आता जवळजवळ दिवाळीपासून आपण त्यांना फोन करतो, कधी हाय 5-6 हजार रुपये आहे तर, पण तेवढं तरी आपलं नाही का लागत.
किती आहेत पैसे टोटल?
5,500 रुपये.
म्हणजे पहिला किती पडला?
पहिला 5.5, दुसरा 5.5.
एवढं कसं आहे कमी?
ती म्हणजे उसाला किती टनाला 200 रुपये हप्ता असतोय ना साहेब.
नेमकं पैसे कशाचे पैसे ते?
ते आपलं ऊसाचं बिल, ऊसाचे मागचे बिल असतं ना साहेब. हॅलो.
तुम्ही ऊस घातलेले ऊसाचे बिल आहे ना?
हा, ऊस घातलेल्या ऊसाचे बिल आहे म्हणायचे मागच्या हप्त्याचं.
बर बर हां.
हा, 200 रुपये हप्ता काढते ती मागचं. हा, त्याचं आहे. पहिला एक हप्ता काढतात आणि दुसरा एक हप्ता काढतात. पहिला पोळ्याला काढतात आणि परत दिवाळीला एक काढतात.
बर.
मग एक जमा झाला आणि एक जमा झालेला नाही. मग मी चौकशी करून आलो, दोनदा तीनदा जाऊन बी तिथनं आलो.
बर.
पण ती म्हणते झाली चूक म्हणते, तर टाकतो आज ना उद्या. आता जवळजवळ 4-5 महिने झालं, रोज फोन करतो मी साहेबाला त्या.
नाव काय ते साहेबाचं?
त्यांचं ते कदम साहेब आहेत म्हणावं, ते ह्या ह्याला आहेत बघा अकाउंट विभागाला.
जे बर, अकाउंट बघायला कदम साहेब कुठले प्रॉपर ते?
ती पंढरपूरचीच आहे तिकडले.
तुमचं नाव सांगितलं तुम्हाला ओळखेल की?
हो, ओळखते ती.
आता कितीदा हेलपाटा मारला तिथं?
मी दोनदा जाऊन आलो तिथनं.
काय म्हणतात?
टाकतोच म्हणते ते, काय आता टाकतोच.
म्हणजे फक्त आश्वासन.
असं असं.
टाकतो टाकतो. येड्यात काढायचे त्यांना.
मग काय
असं नसते ना.
मी काय अजून त्यांना बोललो बी नाही, म्हटलं बाबा टाकते ना आज ना उद्या, पण म्हणलं साहेबांना फोन करावा.
अच्छा, काय हरकत नाही, द्या नंबर त्यांचा.
हा देता. साहेब कारखान्याचा देऊ का नंबर? म्हणजे कारखान्याचं कॉल होऊन त्यांना बोलायचं.
जे अकाउंट तुमचं बोलणं होत आहे त्या माणसाचा नंबर द्या ना. तुम्ही वारंवार कुठल्या माणसासोबत बोलताय?
ह्या कदम साहेबालाच बोलतोय.
मग त्यांचा नंबर सांगा मला. तुम्ही कसं देत नाही बघतो तुमचे पैसे ते.
बरोबर.
96044.
96044.
046.
046.
36.
बरं, नाव काय यांचं?
कदम साहेब आहेत म्हणून, कदम साहेब.
बरं, तुमचं नाव काय सांगितलं ओळखील त्यांनी?
ज्ञानेश्वर शिंदे.
बरं.
हॅलो.
अहो दादा, तुम्ही जे नंबर दिला त्या कदमचं फोनच उचलत नाही तो.
फोन उचलत नाही का साहेब?
नाही उचलत फोन.
दुसरा नंबर देऊ का त्या साहेबाचा, PAचा?
कुणाचं?
अभिजित साहेब आहेत का, पाटील साहेब? त्यांच्या PAचा.
कोण अभिजित?
अभिजित पाटील आहेत ना ते कारखाना त्यांचं, म्हणजे स्वतःचं त्यांचं कारखाना आहे सहकारी. ते संचालक आहेत त्यांचं, म्हणजे PAचा.
आता ह्यांचा त्यांचा नंबर घेऊन काय फायदा? डायरेक्ट तुम्ही त्या माणसाचा नंबर, ते पेमेंट देणाऱ्या व्यक्तीचा त्याचा नंबर दिला, पण तो फोन उचलत नाही. त्यांना बोलून काय फायदा?
मी PS ना साहेब त्यांच्या कानावर बी घातलं होतं, पण त्यांनी बी काय म्हणजे हे केलं नाही.
बर.
हां, ही फोन आता ही ड्युटीवर असले पाहिजे. मी लाईनवर घेऊ का साहेब लगेच त्यांना?
घ्या की, कोण आहे?
हा, एक मिनिट. हा, त्या साहेबाला लाईनवर घेतो.
कुठल्या साहेबाला?
ते PS.
हा, बोला की.
एक मिनिट हा.
हॅलो.
हा.
हॅलो.
हा, बोला की सर, आवाज येतो.
हा सर, नमस्कार.
हा, नमस्ते, बोला की.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा, बोला की.
काय विषय आहे व्यक्तीचं?
कशाला?
काय तर पैशाचा विषय आहे म्हणे, तुमच्या काय कारखान्याकडून दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर झाले म्हणतोय. आणि जे तुमचं कदम आहे ते अकाउंटंट, त्यांना पण फोन केलो, फोन रिसीव्ह करत नाही त्यांनी.
असं आहे काय?
हा, काय ते विषय मग आता गरीब लोक आहे ते, काय तर अचानक घातले असेल तर ते करून टाका ना त्यांचं.
नाही सर, ते विषय म्हणजे आमच्याकडे नाही, ते केन अकाउंटचा विषय आहे, मग त्या साहेबांकडे फोन द्यावा लागतो.
हो हो, तेच तेच, तुम्ही जरा सांगून टाका ना तिथे, तुमच्याकडून होऊन जाईल तिथे. तुमचं ते अकाउंटंट फोन पण नाही उचलत तो. दोन तीन माझ्या ऑफिसच्या नंबरवर फोन केला, ते फोन नाही उचलत तो.
एक मिनिट, एक मिनिट, देतो त्यांच्याकडे. सुरेशराव, फोन द्या मग. सुरेशराव, फोन घ्या की तुमच्यासाठी.
हॅलो.
गाव कुठलं? गाव कुठलं? हॅलो.
हॅलो.
हा, हॅलो.
हो, गाव सांगा दादा तुमचं, तुमचं गाव सांगा दादा, तुमचं गाव सांगा.
उपळाई ठोंगे साहेब.
हा, कुठलं गाव आहे?
उपळाई ठोंगे, शिंदे बोलतोय साहेब.
होय की, पण गाव मला सांगा की गाव, त्या गावात म्हणजे त्या साहेबांकडे फोन जाता येते ना.
उपळाई ठोंगे.
उपळा आहे कुणाकडे आहे? उपळा अरे इधर चालेल, फोन येतो. नाही बोल, तुझ्यासाठी फोन आहे. अरे खरंच फोन आहे ते पिण्याचं काय तर का हे विचारायचं आहे. कोणा तरी तुम्ही बोलल्या कळेल की नाही काय.
हॅलो.
एक मिनिट.
हॅलो.
हॅलो, कदम बोलतोय का?
कदम साहेब नेमडी साहेब गेले.
कोण?
बोला की.
हा, कोण बोलतोय म्हणलो?
भालेराव.
भालेराव का? बरं ठीक आहे. हा दादा, तुमचं गावाचं नाव काय म्हणलो?
उपळा ऐकून घेतो.
उपळाई. आणि तुमचं नाव, पूर्ण नाव?
ज्ञानेश्वर
बोला की, कोण बोलतोय?
ज्ञानेश्वर
भगवान शिंदे.
भगवान शिंदे. आणि मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप. दादा, आवाज ऐकू येतो का तुम्हाला भालेराव?
हा, बोला की.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप सामाजिक काम करतोय मी. हा व्यक्तीचं कमसे कम सकाळपासून 10 वेळेस फोन आलाय. काय तर तुमच्या कारखान्याकडून 5,000 रुपयासाठी कमसे कम 2-3 वेळेस फेरी मारले म्हणतं आणि त्यांचे पैसे दुसऱ्याच्या अकाउंटवर ट्रान्सफर झाले म्हणतोय.
काय नाव आहे पूर्ण त्यांचं?
ज्ञानेश्वर भगवान शिंदे.
ज्ञानेश्वर भगवान शिंदे.
बघा, सहकार्य करा, गरीब लोक आहे ते, काय तर काय आशा घालतात ते अशा दुर्दशा व्हायला त्यांची.
रविवार ना?
हॅलो.
हा, एक मिनिट, चालू राहू दे.
पूर्ण महिन्यात करायला. तुमचं काय नाही.
शिंदे.
हा, बोला की साहेब.
तुम्ही नाही गेला ऑफिसला तिथे का?
तिकडे जाऊन आलोय मी, पण इथं लाईन.
काय म्हणताय?
तिकडे जाऊन आलोय की साहेब.
बर.
हा, दोन वेळेस जाऊन आलोय ऑफिसला.
बर.
हा.
हॅलो हॅलो.
हॅलो.
हा, फोन ठेवलं का त्यांनी?
नाही नाही, चालू आहे साहेब, ते बघतेत ना वाटतं काहीतरी.
हॅलो भालेराव.
ज्ञानेश्वर भगवान शिंदे. यावर तरी नाव करतो.
गेल्या वर्षी साहेब, गेल्या वर्षी जाऊन.
हॅलो.
हॅलो.
शिंदे.
हा, बोला की साहेब.
शिंदे ज्ञानेश्वर भगवान.
हा.
नेमकं काय प्रॉब्लेम आहे ह्यांचं?
कधी आलेला आहे तुमचा?
ऊस साहेब, गेल्या वर्षी ऊस गेलेला आहे.
गेल्या वर्षी उसातलं 5,000 गेले.
एक एक वर्षाचे पैसे जर भेटत नाही म्हणल्यावर चुकीचं आहे ना.
हा.
गेल्या वर्षी चालू नाही का?
नाही ना, गेल्या वर्षी बिल राहिलेलं आहे साहेब. ते कदम साहेबाला माहिती आहे की साहेब, कदम साहेब आहेत का तिथं? काय कदम साहेबाला द्या. कदम साहेबाला
हा, कदम साहेब इथं नाहीत. MD साहेबाकडे गेले ते तासाभरानं फोन घ्या.
ह्यांनी तासाभराने फोन करणार नाही. काय करा तुम्ही, ह्यांना पाठवून देतो दादा, त्यांना सहकार्य करा.
होय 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 होय.
हो शिंदे, तुम्ही जावा तिथे.
हा, बोला की साहेब. बरं बरं.
नाही नाही केलं तर मला सांगा, त्या अभिजित भाऊंना बोलतो मी. ठीक आहे,
बरं बरं, चालतं.
जावा बिंदास.
हा, ठीक आहे.